नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना नारळी पौर्णिमा स्पेशल करतोय. नारळी पौर्णिमा आलेली ना जवळ, मग तिच्यासाठी आपण करतोय ओल्या नारळाच्या वड्या. खूप छान सोपी पद्धत मी इथं दाखवली तुम्हाला. तुमचे पण मस्त बनवून तयार होतील, खराब होणार नाही ही गॅरंटी. चला तर मग साहित्य बघू आधी. बघा, इथे मी 2 कप नारळाचा चुरा घेतलेला आहे, म्हणजे ओलं नारळ आहे ते किसून घेतलेलं आहे वरचे साल काढून. अर्धा वाटी साखर घेतलेलं आहे, अर्धा कप. अर्धा कप आपण इथे दूध वापरणार आहोत. वेलची पावडर 1 चमचा तूप, गार्निशिंगसाठी काजूचे काप घेतलेले आहे, पिस्ता बारीक करून घेतलेला आहे आणि चिमूटभर मीठ लागेल. चला तर सुरू करू. आपण इथे कढई ठेवलेली आहे, याच्यामध्ये आता आपण चमचाभर तूप टाकून घ्यायचं आहे. आपल्याला याच्यामध्ये हे जे नारळ घेतलेले आपण खोवून घेतलेलं नारळ आहे हे परतवून घ्यायचं आहे. गॅस मंद ठेवायचा, फुल गॅसवर नाही आपल्याला हे करायचं, नाही तर मग काय होईल की आपला हे जो किस आहे नारळाचा तो पूर्ण जळून जाईल. मग त्याच्यामुळे ना कधी पण आहे ना स्लो गॅसवरच करायचा. एक 5 ते 10 मिनिटासाठी याच्यातला जो असा ओलेपणा आहे ना तो थोडा कमी होईल, मग त्याच्याने मग आपली वडी छान अशी सेट होईल. बघा, इथे छान अशी परतून परतून घ्यायचं आहे. अजिबात घाई गडबड करायची नाही, मोठा गॅस करायचा नाही, नाही तर मग काय होईल आपला हे जे केस आहे ना हा पूर्ण जळून जाईल. त्याच्यामुळं हळूहळू व्यवस्थित करायचं. आपण याच्यामध्ये साखर टाकतोय. साखर टाकून 1-2 मिनिटासाठी परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये दूध टाकायचं. दुधाच्या ऐवजी तुम्ही दुधावरची साय असते ना ती वापरली तरी चालते.
अर्धा कप ती वापरायची. छान असं त्याचे पण मस्त मऊसूद आणि मलईदार मस्त छान लागतात मग वड्या. हे बघा आता कसं पातळ दिसतंय ना, दूध आणि साखर टाकल्यामुळे त्याला थोडं असं पाणी सुटल्यासारखं झालेलं आहे, एकदम असं खिरीसारखं झालेलं आहे. तर इथे घाबरायचं काहीच कारण नाही आहे, ते व्यवस्थित शिजल्या जातं. पण असं कंटिन्यू हलवत राहायचं आहे आपल्याला, मिक्स करत राहायचं, नाही तर मग काय होईल की हे तुम्ही सोडाल आणि मग तुम्ही काम करायला जाल तर मग ते जळून जाईल खाली. त्याच्यामुळे ना असं हळूहळू व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आणि ते पाणी पण दूध आहे ते आटल्या जातं मग. त्याच्यामुळे ना अजिबात टाकून जायचं नाही कामाला कुठे, कंटिन्युअसली असं हलवत राहायचं आहे आपल्याला, हे मिक्स करत राहायचं आहे, नाही तर काय होईल जळून जाईल, मग आपली वडी पाहिजे तशी बनणार नाही मग. तर आपण यामध्ये इलायची पावडर टाकतोय. कधी पण आहे ना तुम्ही हे जे काही वड्या वगैरे करणार असाल ना त्याच्यात इलायची जर टाकायची असेल ना तर ती फ्रेश इलायची घ्यायची, छोटी इलायची असते ना हिरवी कलरची ती घ्यायची अख्खी आणि ती कांडून घ्यायची, तिचा फ्लेवर खूप छान येतो. पावडर घेतली तर मग त्याची पावडरची एवढी छान अशी टेस्ट येत नाही. हे बघा इथे कसं आता आपलं हे जे मिश्रण आहे ना ते थोडं घट्ट व्हायला आलेलं आहे. हे बघा छान असं घट्ट होऊ राहिलं. हे बघा इथे आहे ना छान असे आपले वडे तयार म्हणजे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे चेक कसं करायचं, असं थोडंसं घ्यायचं आणि पूर्ण थंड करून घ्यायचं आपल्याला हे. बघा थंड झाल्यावर हे असं पूर्ण गोळा झाला पाहिजे. बघा असं गोळा झालं पाहिजे, मग समजायचं की आपलं मिश्रण तयार आहे. आता हे आपण एका ताटलीत काढून घेऊ. कढई गरमच आहे तर त्याच्यामुळे मी मिक्स करत जाते, नाही तर ते काय होईल की जळून जाईल मग ते. आता इथे आपण एक ताट घेतलेलं आहे, मी ताटावरच करते. खाली आपण काजूचे काप टाकतोय. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत नाही टाकले तरी चालेल. त्याचबरोबर हे पिस्ता आहे तो मी असा कांडून घेतलेला आहे, सॉरी.
आता आपण याच्यावर हे जे मिश्रण केलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला केवढी जाड बारीक पाहिजे त्यानुसार करा. आणि ही प्रोसेस पटापट करायची, नाही तर काय होतं की वडी पडणार नाही मग. तर इथे आपण आता आहे ना कापून घेतोय. थोडी हलकी गरम असली का मगच कापून घ्यायची. आणि चाकू असा मध्ये असा घालायचा, म्हणजे मग काय होतं की व्यवस्थित कापल्या जातात वड्या. तुम्ही काय पण कापा, म्हणजे जसं आपण शंकरपाळी करत असतो, काय करत असाल तर त्याला असा चाकू नाही घ्यायचा, असा करून मग कापायचं, म्हणजे एकदम मस्त व्यवस्थित कापल्या जातं. इथे आपल्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या ते बघू शकतात तुम्ही, छान झालेल्या ते बघा, मस्त झालेल्या ते. याच्यात आपण मिल्क पावडर वगैरे काही नाही वापरलेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या नाही जमत आहे, तुम्ही मिल्क पावडर वापरले तरी चालेल, पण याच्यात काही ट्रिक आहे की जे आपण जे सारण घेतलेलं आहे ना ते छान शिजू द्यायचं आणि ते मंद आचेवर शिजू द्यायचं, म्हणजे मग त्याचा पूर्ण गोळा तयार होतो. आणि हे जे आपण किसून घेतलेलं आहे बारीक किसा, जास्त जाड चाळणीने किसणीने किसू नका, म्हणजे मग छान अशा आपल्या तयार होतात. बघा किती छान झालेल्या ते. बघा इथे आपल्या मस्त छान अशा नारळाच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. <clears throat> खूप छान तयार होतात. पहिल्याच प्रयत्नात तुमच्या पण यशस्वी होतील. तुम्हाला जर याच्यामध्ये जर काही तुम्हाला अडचण आली तर तुम्ही याच्यामध्ये मिल्क पावडर पण ॲड करू शकता, ते पण चव मस्त लागते, बर्फीसारखी लागते ते पण चव. जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.